नहीं, आपका
ये साहब, इसके ऊपर तुम जल्दी से जो है तो एक रिपोर्ट बनाओ. वो लेटर हम ये लेटर साथ में लेके जाएंगे. हम वैसा ही लेंगे नहीं और वहाँ कोई आया अगर तो इसकी जिम्मेदार तुम.
चलेगा.
खड़े रहो माम.
Okay, thank you.
वैसा राकेश जी,
यहीं रुक जाओ, यहीं बाइक ले आम दो. ओके, डरता है ये भी जरा.
संजू मामा, अप्पा.
अरे, वो वीडियो में आवाज जाती पूरी.
सर्वप्रथम व्यापारी बंधूंनो, आपल्याला एक जाहीर आवाहन. महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीतर्फे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समिती व विशेष करून छत्रपती संभाजीनगर येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती विरोधात आपण एक दिवसीय लाक्षणिक संप जाहीर करतोय आणि तसे निवेदन आम्ही माननीय जिल्हा उपनिबंधक, त्यानंतर जिल्हाधिकारी साहेब, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यानंतर CP office, NC police station आणि तसंच प्रेस पब्लिकेशनसाठी आपल्याला जाहीर आवाहन करतो की दिनांक 5/12/2025 शुक्रवार रोजी कडकडीत बंद पाळण्यात यावा आणि त्या बंदमध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन कृषी उत्पन्न बाजार समिती विरोधातील ज्या काही कारवाया चालू आहेत व्यापाराविरोधात आणि संचालकांच्या ज्या काही मनमान्या चालू आहेत, त्या विरोधात हे सर्व व्यापारी, खरीददार हे बंद पुकारत आहेत. तसे निवेदन आम्ही माननीय जिल्हा उपनिबंधक साहेब यांना तसे दिलेले आहे आणि त्यांना सर्व गोष्टीची कल्पना आम्ही दिलेली आहे. जे काही आत्तापर्यंत आपण सोशल मीडियाद्वारे, प्रेसद्वारे, प्रिंट मीडियाद्वारे जे काही बाजार समितीबद्दल आपण ऐकत आलो, बोलत आलो, त्याचं परिणामस्वरूप आम्हाला जसं पाहिजे तसं मिळालं नसल्याकारणाने आणि त्यांचा जो काही कारवाया आहेत त्या थांबत नसल्याकारणाने व्यापारी हताश होऊन, निराश होऊन हे सगळं काही करण्यास मजबूर होत आहे. आणि महाराष्ट्र राज्य कृती समिती, व्यापारी कृती समितीला आम्ही ते जे काही बंद आहे त्या बंदमध्ये आम्ही पण आपल्याशी पाठीशी आहोत आणि सहभागी आहोत आणि तुम्ही पण आम्हाला साथ द्या, आम्ही आपल्याला साथ देतो. आणि जे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो काही एवढा भ्रष्टाचार चालू आहे, जे काही मनमानी चालू आहे, त्याविरोधात सर्व व्यापाऱ्यांनी एकजूटपणे दिनांक 5/12/2025 रोजी बंद पुकारावा व आपले आपले आस्थापने बंद ठेवावीत हे मी निवेदन करतो.
सर्व व्यापारी बंद राहणार आहे, भाजीपाला और सर्व.
सगळ्यांचं समर्थन आहे. ट्रकर्स अँड ड्रायव्हर्स असोसिएशन सध्या अध्यक्ष माझ्यासोबत आहेत, सचिव आमच्यासोबत आहेत. त्यानंतर भाजीपाला मार्केटमधील व्यापाऱ्यांचंही आम्हाला समर्थन मिळालं आहे आणि तसे पत्र आम्हाला लवकरच मिळणार आहे. त्यानुसार दिनांक 5/12/2025 रोजी हा बंद कडकडीत पाळण्यात येईल व शांततापूर्ण व संविधानिकरित्या सगळे कायदेशीर बाबी अनुसरून आम्ही हे बंद पाळणार आहोत.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद होतं.
धन्यवाद.
आज All India Truckers and Driver Helpline Association, मैं औरंगाबाद डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट वजीर इमाम शाह. आज हमारे मर्चेंट के जो अध्यक्ष है, सचिव है राकेश सेठ, इनके मर्चेंट के एसोसिएशन को हमारे ट्रक एसोसिएशन के तरफ से पूरा पाठिंबा रहेगा 5 तारीख को और हम पूरा बंद में सहभाग रहेगा इनके साथ में. और हम भी ये पूरे जितना भी महाराष्ट्र के अंदर जो बंद का ऐलान करे है व्यापारी एसोसिएशन ने, तो हमारी ट्रक एसोसिएशन भी उनके साथ में बंद का उनके साथ देंगे, समर्थन देंगे उनके साथ में. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.